हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या सर्व मित्रमैत्रिणीचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या या छोट्याशा व्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये, जिचे नाव आहे Sangita Patil. Shri Swami Samarth सर्वांना. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज सांगणार आहे हरलेल्या मनाला पुन्हा नव्याने जगण्याची प्रेरणा देणारे सकारात्मक विचार. तर आयुष्यात आपण घेतलेला कोणताच निर्णय हा कधीच चुकीचा नसतो, फक्त तो बरोबर आहे हे सिद्ध करण्याची जिद्द आपल्याला आपल्यात हवी असते. आपला आजचा संघर्ष उद्याचे सामर्थ्य निर्माण करतो. आपल्या निस्वार्थी कर्माने दुसऱ्याच्या मनात घर करून जगणे ही जीवनातील सर्वात मोठी कमाई आहे. तर मैत्रिणींनो, जिंकण्याची मजा तेव्हाच येते जेव्हा सर्वजण तुमच्या हरण्याची वाट पाहत असतात. कमीपणा घेणारे कधीच लहान किंवा चुकीचे नसतात, कारण कमीपणा घेण्यासाठी खूप मोठे मन असावे लागते. जीवनात कधी दुःखी होऊ नका, कारण जे होणार होतं ते झालं आणि जे होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे. आयुष्य कोणासाठी थांबत नाही, फक्त आयुष्य जगण्याची कारणं बदलतात. सर्वच प्रश्न सोडून सुटत नाही, काही प्रश्न सोडून दिले की ती आपोआप सुटतात. आयुष्यात प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. आयुष्य फार सुंदर आहे, ते फक्त चांगल्या विचारांनी जगता आलं पाहिजे. नजरेत भरणारी सर्वच असतात, पण हृदयात राहणारी फारच कमी असतात. आयुष्यात काही वादळे आपल्याला विचलित करायला नाही तर वाट मोकळी करण्यासाठी देत असतात. समजूतदारपणा आणि शांतता हे वयावर नाही तर आयुष्यात आलेल्या अनुभवावर अवलंबून असतात. एखादी गोष्ट करायची असेल तर मार्ग सापडतो आणि करायची नसेल तर नाही सापडत. जिथे प्रयत्नांची उंची मोठी असते तिथे नशिबाला पण कमीपणा घ्यावा लागतो. विश्वास ठेवा, आपण जेव्हा कोणासाठी काही चांगलं करत असतो तेव्हा आपल्यासाठी सुद्धा कुठेतरी काही चांगलं घडत असतं. चांगल्या दिवसांची किंमत वाईट दिवसांसमोर गेल्याशिवाय कळत नाही. स्वयं बाळगा. काही वेळा सर्वात चांगल्या गोष्टी मिळण्यासाठी सर्वात वाईट परिस्थितीमधून जाऊ लागते. अपमानाचा बदला भांडण करून नव्हे तर समोरच्या व्यक्तीपेक्षा जास्त यशस्वी होऊन घेतला जातो. नशिबापेक्षा जास्त मिळवायचं असेल तर हिशोबापेक्षा जास्त कष्ट केलेच पाहिजे. स्वतःला कधी कमजोर समजू नका, कारण जे तुम्ही करू शकता ते कोणीच करू शकत नाही. अपेक्षा आणि समाधान यात अंतर एवढंच आहे की अपेक्षा माणसाला दुःखात ठेवते आणि समाधान माणसाला सुखात ठेवते. चांगली वस्तू, चांगली व्यक्ती आणि चांगले दिवस याची किंमत वेळ निघून गेल्यावरच कळते. आनंद हसायला शिकवतो आणि समाधान जगायला शिकवतं. चांगले काम करण्यासाठी ठराविक वेळ शोधण्याची गरज नसते, प्रत्येक क्षण त्यासाठी योग्य असतो.
बरोबर ना मैत्रिणींनो? तर तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.